नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक chinese recipe. Chinese म्हटलं की मुलांच्या तोंडाला तर पाणी सुटतंच, मग ती लहान मुलं असू देत अथवा कॉलेजची मुलं असू देत, चायनीजच्या गाड्या ह्या भरलेल्याच दिसतात. तर हेच chinese आपण घरच्या घरी अगदी चांगल्या पद्धतीने खूप छान प्रकारे हे बनवू शकतो. तर आज आपण अशीच एक चायनीजची डिश बनवणार आहोत, ती म्हणजे हक्का नूडल्स. ह्या नूडल्स खूप छान लागतात, अगदी सोपे आहेत, फार कठीणही नाही आहेत. तुम्ही मुलांना जर घरच्या घरी या बनवून दिलात तर खरंच खूप छान आहे. इथे मी ज्या काही टिप्स सांगितल्या त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमच्यासुद्धा नूडल्स ह्या नक्की बाहेरच्या सारख्या होतील. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. नूडल्स बघितल्यावर तर कळलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर आज आपण बघणार आहोत सगळ्यांच्या आवडीचं chinese आणि स्पेशली मुलांच्या आवडीचं chinese म्हणजेच हक्का नूडल्स. ह्या नूडल्स खूप छान लागतात आणि आपण घरी अगदी बाहेर जसे चायनीजच्या गाडीवर मिळतात तसेच आपण अगदी घरी बनवणार आहोत. आजकालच्या मुलांना तर chinese म्हटलं की खूप आवडतं. मुलांना घरचं खायला नको असतं आणि बाहेरचं chinese खायला हवं असतं. मग तिथे कॉलेजची मुलं असू देत, लहान मुलं असू देत किंवा मोठी माणसं असू देत, बऱ्याच जणांना chinese हे खूपच आवडतं. chinese बनवणं अजिबात कठीण नाही आहे. आपण घरच्या घरी अगदीच चांगल्या पद्धतीने आपण हे chinese घरी बनवू शकतो. तर यासाठी आपल्याला इथे लागणार आहे दोन नूडल्सची पाकिटं. इथे मी दोन अख्खी नूडल्सची पाकिटं घेतलेत. साधारणतः एक पॅकेट दीडशे ग्रॅमचं आहे. इथे मी लूजवाले नूडल्स घेतलेत. इथे मी कुठल्याही ब्रँडच्या नूडल्स घेतलेल्या नाही आहेत. जर तुम्हाला कुठले ब्रँड्स हवे असतील तर तुम्ही वापरू शकता, पण मी इथे लोकल नूडल्स घेतले आहेत. याचं कारण असं की बरेचदा प्रत्येक ब्रँड्समध्ये नूडल्सची थिकनेस जी असते ही कधी जाडी असते, कधी बारीक असते, पण जे लोकल नूडल्स ज्या मिळतात ही परफेक्ट जाडीला असते. त्यामुळे मी शक्यतो तुम्हाला सांगेन की लोकल दुकानामधूनच शक्यतो ही नूडल्सची पाकिटं घ्या. असं सिंगल पॅकेट तुम्हाला हे दुकानामध्ये मिळतं. तुम्ही कुठले ब्रँड यूज करत असाल तर तुम्ही ते यूज करू शकता, पण मी इथे लोकल नूडल्सच यूज केलेले आहेत आणि शक्यतो चायनीजच्या गाडीवरती ह्या लोकल नूडल्सच वापरल्या जातात. तर त्यासाठी आपण इथे ही दोन पाकिटं, अख्खी पाकिटं घेतलेली आहेत. एक पॅकेट साधारणतः दीडशे ग्रॅमचं होतं. हे बघा, अशा प्रकारे ह्या नूडल्स असतात.
तर इथे मी दोन पाकिटं घेतलेली आहेत. तर आता आपण ह्या नूडल्स ह्या बॉईल करून घेणार आहोत. त्याआधी मी इथे एकीकडे पाणी हे उकळवत ठेवलेलं आहे. आपल्याला ह्या नूडल्स त्याच्यामध्ये बॉईल करून घ्यायच्यात, म्हणजेच शिजवून घ्यायच्यात. तर आता आपण ह्या नूडल्स ह्या बॉईल करून घेऊया. आपलं इथे पाणी हे चांगलं उकळलेलं आहे. आपल्याला एवढं पाणी उकळवायचं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत साधारणतः एक टेबलस्पून तेल. तेल घातल्यामुळे नूडल्स ह्या चिकटत नाहीत एकमेकांना, म्हणून ह्या म्हणून हे तेल घालायचं असतं. तर आता आपण तेल घातलेलं आहे. आता आपण नूडल्स घालून घेऊया. तर आता आपण इथे नूडल्स ह्या थोड्याशा अशा तोडून घालणार आहोत. आता आपण इथे नूडल्स घालून झालेले आहेत. गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची आहे. आपल्याला हे व्यवस्थित जरा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे नूडल्स या थोड्या हळूहळू मोकळ्या होतील. एकदम तुम्ही अख्ख्या अशा नूडल्स टाकू नका, नाहीतर त्या नीट मोकळ्या होणार नाहीत. आपण इथे मुद्दामून तोडून टाकल्या आहेत, म्हणजे या नूडल्स चांगल्या मोकळ्या होतील. आता आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं चांगलं उकळवायचं आहे, पण त्याच्या आधी आपल्याला मध्ये चेक करायचं आहे की नूडल्स आपल्याला कितपत शिजायला हवेत. आपल्याला पूर्ण ओव्हरकुक शिजवायचे नाही आहेत, हे आपल्याला अर्ध कच्चटच शिजवायचे आहेत. तर ते आपण ह्याला आता शिजू देऊया साधारणतः एक दोन ते तीन मिनिटं. आपण ह्याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही आहे. झाकण न ठेवताच आपल्याला या नूडल्स बॉईल करून घ्यायचे आहेत. चमच्यानी याला असं जरा मोकळं करायचं आहे, म्हणजे कुठे असे गठ्ठे राहणार नाहीत आणि नूडल्सही छान अशा मोकळ्या मोकळ्या होतील. आता नूडल्स ह्या अशा सुटायला लागल्या आहेत. जो असा बंच होता त्यातनं अशा या नूडल्स मोकळ्या व्हायला लागल्या आहेत. आता आपण याला एक दोन ते तीन मिनटं चांगलं बॉईल करून घेऊया. आपली दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण नूडल्स चेक करूया आपल्या शिजल्यात का. तर आता आपण इथे नूडल्स घेऊन बघणार आहोत. हे बघा, हलकं तुटतंय, म्हणजे आपलं नूडल्स परफेक्ट आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त शिजवल्यात तर जास्त ओव्हरकुक होतील. तर नुसतं आपलं हाताने असं केलं लगेच हलका तुकडा पडतोय, म्हणजे आपल्या नूडल्स या शिजलेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करूया. पेक्षा अजिबात जास्त शिजवू नका, नाहीतर तुमच्या नूडल्स ह्या अति शिजल्या जातील. तर आपल्याला एवढ्याच नूडल्स शिजवायच्या आहेत. आता आपण ह्या नूडल्स एका चाळणीमध्ये काढून घेऊया. मी एक चाळणी घेतली आहे आणि खाली एक भांडं घेतलं आहे. यामध्ये आपण आता या नूडल्स काढून घेणार आहोत आणि आणि यातलं पूर्णपणे पाणी हे काढून घेणार आहोत. आपण या पूर्णपणे निथळून घेतलेत. यावरती एक ग्लास हे साधं पाणी घालायचं आपल्याला, म्हणजे ह्याची जी शि शिजण्याची जी प्रक्रिया असते ही लगेच थांबते. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. हे बघा, आपल्या अशा मस्त मोकळ्या झाल्यात, अजिबात कुठे चिकटलेल्या नाही आहेत. आणि हे बघा, आणि हे बघा परफेक्ट परफेक्ट झालेल्या आहेत.
हे बघा, नखाने तुम्हाला दाखवते. हे बघा, लगेच तुकडा पडतोय. ह्याच्यापेक्षा जास्त शिजवू नका, कारण आपण जेव्हा करायला घेणार तेव्हा त्या परत थोड्याशा शिजल्या जातात. जर तुमच्या इथेच ओव्हरकुक शिजल्या गेल्या तर तिथे बनवताना खूप त्याचा गोळा होऊ शकतो. आता हे बघा, आपल्या मस्त अशा नूडल्स छान अशा मोकळ्या झालेल्या आहेत. यावरती आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः एक दोन टेबलस्पून तेल, म्हणजे या एकमेकांना परत चिकटणार नाहीत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे त्यामुळे सावकाश करा, नाही तर हात भाजेल. जर तुम्हाला हाताने ढवळण्याची गरम असताना सवय नसेल तर तुम्ही चमच्याने ढवळलं तरीही चालेल. तर आता आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड होऊ देऊया आणि आपण नूडल्सची तयारी करायला घेऊया. आता आपण नूडल्स ह्या बनवायला घेऊया. आपले नूडल्स थंड होत आहेत. इथे एक कढई तापत ठेवलेली आहे. आपली कढई चांगली तापलेली आहे. शक्यतो कढई घेतली तर जास्त बरं होईल. आपल्याला फुल गॅस करायचा आहे. आपल्याला बारीक किंवा मध्यम गॅसवर या नूडल्स बनवायच्या नाही आहेत, कारण बाहेर जो इफेक्ट असा जो स्मोकी इफेक्ट असतो तो आपल्याला आणायचा आहे. तर त्याच्यासाठी कढई आपली चांगली तापली गेली पाहिजे, म्हणजे हलकासा असं धुरकट वाटायला लागलं की आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. आपली कढई इथे चांगली तापलेली आहे, व्यवस्थित तापलेली आहे. हलकासा धूर याला हलकासा सुरुवात झाली आहे, म्हणजे आपली कढई ही परफेक्ट तापली आहे. आपला गॅसही फुल आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत साधारणतः तीन ते चार टेबलस्पून तेल. इथे आपल्याला तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या नूडल्स ह्या अशा गोळा होणार नाहीत. आपला गॅस हा फुलच असला पाहिजे, अजिबात मध्यम करू नका किंवा स्लो पण करू नका. आपल्याला या फुल गॅसवर करायचे आहेत. आपलं तेल इथे मस्त तापलेलं आहे. आता आपण याच्यात घालणार आहोत एक कप एकदम बारीक चिरलेला लसूण, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, अर्धा इंच आलं बारीक चिरलेलं. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आलं हलकंसं फ्राय होईल आपलं. इथे लसूण आपण जास्त घेतले कारण लसणीचा वास हा जास्त महत्त्वाचा आहे. chinese म्हटलं की लसूण ही आलीच. आणि आपण हे जे करतोय हे फुल गॅसवर करतोय, फक्त कंटिन्यू ढवळत राहा म्हणजे खाली लागणार नाही आणि जळणार सुद्धा नाही. आपलं हे छान असं परतवून झालेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत पातीच्या कांद्याचा कांदा अर्धा कप. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा कप उभी चिरलेली सिमला मिरची, अर्धा कप उभं चिरलेलं गाजर. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, छान परतवून घ्यायचंय. मस्त असा सुगंध दरवळतोय. चायनीजच्या वासानेच आपल्याला खाण्याची खूप इच्छा होते आणि हाच वास मुलांना खूप आवडतो. आता आपलं हे छान परतवून झालेलं आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत एक कप उभा चिरलेला कोबी. इथे कोबीचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे कारण चायनीजमध्ये कोबी ही जास्त वापरली जाते.
हे आपल्याला सगळं फुल गॅसवरच परतवायचं आहे, मोठ्या गॅसवरच परतवायचं आहे. भाज्या शक्यतो आणि जास्तच घाला, म्हणजे मुलं भाज्या पण खातील. नाही तर सिमला मिरची म्हटलं किंवा कोबी म्हटलं, गाजर म्हटलं की मुलं खायला कंटाळतात, पण chinese मुलांना आवडतं, तर ह्याच्यामध्ये भाज्या तुम्ही या जास्त घालू शकता. हे आपलं छान परतवून झालेलं आहे. कांद्याची पात, इथे मी एक कप कांद्याची पात घेतली आहे, पण ह्यातली मी थोडीशी घालणार आहे, अर्धीच घालणार आहे आणि अर्धी ही वरनं घालणार आहे. हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीयेत, कारण chinese म्हटलं की भाज्या या अर्ध कच्चटच असतात. तर आता आपण ह्याच्यामध्ये सगळे सॉसेस घालून घेऊया. एक टेबलस्पून रेड चिली सॉस, एक टेबलस्पून ग्रीन चिली सॉस, एक टेबलस्पून सोया सॉस, एक टेबलस्पून टोमॅटो केचप, एक टीस्पून मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ. मीठ घालताना एवढीच काळजी घ्यायची, या सगळ्या सॉसेसमध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना अगदी जपून घाला, शक्यतो आधी कमी घाला, लागलं तर तुम्हाला वरनं घालता येईल. तर मी आधी इथे थोडंसं घालते मीठ. आता आपण हे छान परतवून घ्यायचं आहे. इथे सोया सॉस, चिली सॉस मी एक एक टेबलस्पून घेतलं आहे, पण तुम्ही जर मुलांना देणार असाल तर थोडंसं अजून प्रमाण कमी केलं तरी चालेल. फक्त मीठ घालताना काळजी नक्की घ्यायची की या सॉसेसमध्ये मीठ असतं, त्यामुळे शक्यतो मीठ हे आधी थोडं घाला, लागलं तर वरनं घालता येईल, पण जर खारट झालं तर तो खारटपणा कमी नाही करता येणार. तर त्यासाठी आपण इथे आता सगळं घातलेलं आहे. आता आपण एक मिनटं फक्त हे असंच परतवायचं आहे. या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीयेत, कारण ह्या अर्ध्या कच्च्याच असतात, त्या पूर्ण शिजलेल्या नसतात. बाहेर जे chinese बनवलं जातं त्यामध्ये अजिनोमोटोचा वापर होतो. जे चायनीजच्या गाड्यांवरती जे नूडल्स किंवा राईस किंवा जे सूप जे काही यूज केलं जातं त्यामध्ये अजिनोमोटो याचा वापर होतो. पण आपण इथे अजिनोमोटो न वापरता सुद्धा घरच्या घरी खूप छान पद्धतीने chinese वापरू शकतो, कारण अजिनोमोटो हे तब्येतीसाठी खूप हानिकारक आहे. पण जर तुम्ही बिझनेस करत असाल, जर तुम्ही ऑर्डर्स घेत असाल तर जर तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकता, पण तुम्ही ते कमी प्रमाणात वापरा. तर आपल्या या दोन मिनटं भाज्या छान परतवून झालेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये शिजलेल्या नूडल्स घालून घेणार आहोत. आपल्या नूडल्ससुद्धा छान अशा मोकळ्या झाल्यात. आता आपण या सगळ्या नूडल्स इथे घालून घेणार आहोत. तर आपल्याला छान या परतवून घ्यायच्या आहेत.
गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची, बारीक करायची नाहीये. सोया सॉस घालताना फक्त काळजी घ्या, कारण सोया सॉस जर जास्त झाला तर खूप आंबट होऊ शकतं, कारण सोया सॉस हा खूप आंबट असतो. आपलं इथे छान मिक्स करून झालेलं आहे. या ठिकाणी आपण चव घेऊन बघायचे, जर आपल्याला काही कमी वाटत असेल तर आपण इथे चेक करू शकतो. इथे थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मी इथे थोडंसं मीठ घालते, कारण मी मगाशी मीठ थोडंसं कमीच घातलं होतं. थोडासा कांद्याची पात. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. या जर ठिकाणी तुम्हाला वाटलं की थोडे सॉस कमी वाटतायत तर तुम्ही ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. फक्त चव घेऊन बघा, मी जास्त नाही घालत आहे, मी एवढंच प्रमाण ठेवलं आहे. पण जर तुम्हाला वाटलं अजून हवेत तुम्हाला घा लाग म्हणजे काही जणांना जास्त सॉसेस आवडतात तर तर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही इथे ॲड करू शकता. आणि जर तुम्हाला शेजवान नूडल्स बनवायचे असतील तर याच ठिकाणी आपण शेजवान चटणी साधारणतः दोन ते तीन टेबलस्पून आपल्याला इथे ॲड करायचे, म्हणजे आपल्या या शेजवान नूडल्स तयार होतील. तर माझे सॉसेस इथे बरोबर आहेत त्यामुळे मी घालत नाही आहे. मिठाचं प्रमाण जरा कमी होतं ते मी इथे मीठ घातलेलं आहे. तर आता आपल्या या स्मोकी मस्त हक्का नूडल्स तयार झालेले आहेत. तर आता आपण या काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. तर आपलं इथे इंडो chinese हे तयार झालेलं आहे. बघा मस्त असा रंग पण खूप छान आला आहे, दाखवते. हे बघा मस्त आपलं chinese एकदम जसं बाहेर मिळतं चायनीजच्या गाडीवर अगदी तसंच आपल्या या आपल्या हक्का नूडल्स झालेले आहेत. हे घरच्या घरी खूप छान पद्धतीने मस्त बनवू शकतो, बाहेर जाण्याची अजिबात गरज नाही, खूप सोपे आहेत या. ही जी मी क्वांटिटी दाखवली या क्वांटिटीमध्ये साधारणतः चार ते पाच जण सहज खाऊ शकतात.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.